आदिवासी कोळी महासंघ व महाएकता फाउंडेशन यांच्यातर्फे आयोजित व्यसनमुक्ती कार्यक्रमाची सांगता. येथे 4 दिवसांपासून आदिवासी कोळी महासंघ व महाएकता फाउंडेशन तांदलवाडी यांच्यातर्फे 16 ते 20 जानेवारी या दरम्यान आयोजित निवासी व्यसनमुक्त शिबिराचा समारोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. या शिबिरात रावेर, मुक्ताईनगर, बुऱ्हाणपूर, यावल आणि जळगाव परिसरातील 20 ते 25 तरुण व्यसनमुक्त होण्यासाठी सहभागी झाले होते. महाराष्ट्र शासन महात्मा गांधी व्यसनमुक्त पुरस्कार विजेते डॉक्टर गौराम बिडवे यांच्या उपस्थितीत 5 दिवसीय निवासी शिबिर संपन्न झाले. कार्यक्रमाची प्रस्तावना महाएकता फाउंडेशनचे अध्यक्ष तथा आदिवासी कोळी महासंघ रावेर तालुका अध्यक्ष योगेश्वर भाऊ कोळी यांनी केले. अध्यक्षतेस्थानी शिवाजीराव पाटील होते. यावेळी राहुल पाटील, मुख्य मार्गदर्शक गुरुवर्य डॉक्टर गौराम बिडवे, डॉक्टर तेजश्री बिडवे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ उत्तर महाराष्ट्र संघटक विनोद रामचंद्र कोळी, साधना योगेश्वर कोळी, ग्रामपंचायत सदस्य कलावती कोळी, माजी उपसरपंच सखाराम बांडे राजूर, माधव गवये फैजपूर, मानेभाऊ अकोले, छोटू पाटील, दुर्गादास पाटील, शशांक पाटील, संजूभाऊ कांडलकर, सिद्धार्थ तायडे, प्रशांत गाडे, ज्येष्ठ पत्रकार राजू बोरसे, बिजलाल कोळी, प्रमोद उन्हाळे, गंभीर उन्हाळे, निर्जन तायडे, प्रमोद चौधरी, रुपालीताई कोळी, आशाताई सपकाळे, जाबीरभाई बेग, संतोष कोळी, राहुल कोळी, गुणवंत पाटील, विजय अवसरमल, अनिल आसेकर, चंद्रकांत कोळी यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. विनोद कोळी उर्फ शिवाभाईजी, पत्रकार गोपाळ कोळी, उमेश कोळी, संदीप महाले, मच्छिंद्र कोळी, विनोद कोळी, भगवान कोळी, अन्य समाज बांधव हजर होते. सूत्रसंचलन अखिल शेख यांनी केले तर आभार मनोहर कोळी यांनी मानले.